बघा, साई सिद्धेश क्लासच्या संचालिका सौ उर्मिलाताई यांनी सिद्धेश यास एक आमिष दाखवले. जर दिनांक 7 जानेवारी ते 26 जानेवारी पर्यंत तू TV पाहिला नाही तर तुला दररोज 100 रुपये मिळतील, पण तू TV पाहिला तर 25 रुपये दंड होईल. जर या काळात त्याला 1375 रुपये मिळाले तर त्याने किती दिवस TV पाहिला? प्रश्न सोडवायचा कसा सर? लेकरांनो, हा प्रश्न बरोबर उत्तर चुकीचे उत्तर या टॉपिकशी जोडणारा आहे. एक क्लास आहे, लक्ष द्या, आणि त्या क्लासच्या संचालिका आहेत उर्मिला ताई. त्या क्लासमध्ये एक मुलगा आहे ज्याचं नाव आहे सिद्धेश. या सिद्धेशला आमिष दाखवलं, म्हणजे त्याच्याकडून अभ्यास करून घेण्यासाठी की बाबा सिद्धेश बेटा, जर तू दिनांक 7 जानेवारी ते 26 जानेवारी पर्यंत TV पाहिला नाही तर तुला दररोज 100 रुपये बक्षीस म्हणून मिळतील. मात्र पण तू TV पाहिला, जर का तू TV पाहिला तर मात्र 25 रुपये दंड होईल. जर या काळात त्या सिद्धेशला 1375 रुपये मिळाले असतील तर त्या सिद्धेशने किती दिवस TV पाहिला? हा प्रश्न लक्षात आला का तुमच्या? ही शर्यत कोण्या कालखंडातली? तर 7 जानेवारी ते 26 जानेवारी हे एकूण दिवस किती, हा दुसरा प्रश्न. 7 जानेवारी ते 26 जानेवारी हा जो कालखंड आहे, हा कालखंड एकूण किती दिवसाचा, दिवसाची गणना, त्याचं उत्तर 20 दिवस.
7 तारीख त्याच्यामध्ये इन्व्हॉल्व आहे, लक्ष द्या. म्हणून 7 पासून 26 जानेवारी पर्यंत दिवस मोजा, एकूण दिवस 20 दिवस. जर यात सिद्धेशने, लक्ष द्या, जर सिद्धेशने TV पाहिला नाही तर त्याला मिळणारी रक्कम किती, हा प्रश्न मनाशी विचारा. हे 20ही दिवस त्या सिद्धेशनं TV पाहिला नसता तर त्याला एकूण मिळणारे रुपये किती असते हो? TV पाहिला नाही तर दररोज 100 रुपये बक्षीस आहे, एकूण दिवस 20. उदाहरणार्थ या सिद्धेशनं एकही दिवस TV पाहिलाच नाही म्हणून 100 गुणिला 20 त्याला मिळणार 20 दिवसाचं बक्षीस असतं 2000 रुपये. लक्ष द्या. मात्र गणित म्हणते की या सिद्धेशला या काळामध्ये त्याला 1375 रुपये मिळाले. मग किती रुपये कमी मिळाले? या 2000 मधून 1375 वजा करा, त्याचं उत्तर लेकरांनो 625 एवढं येते. प्रश्न विचारला की त्याने किती दिवस TV पाहिला, याचा अर्थ एकूण बक्षिसापैकी 625 रुपये बक्षीस कमी मिळालं. हे बक्षीस नव्हे, हा दंड होय. लक्ष द्या, त्याला झालेला हा 625 रुपये दंड आहे. हे बक्षीस जरी असलं तरी दंड म्हणून काटल्या गेलं. का काटल्या गेलं? तर त्यानं काही दिवस TV पाहिला असा त्याचा अर्थ. मग उत्तराप्रत जायचं कसं, इथं भागीला घ्यायचं काय, लक्ष द्या. त्याचं उत्तर लेकरांनो 5 दिवस येते. काय येते 5 दिवस? तर ज्या दिवशी त्यानं TV पाहिला, नियम अटी शर्ती निकष टर्म कंडिशन लक्षात घ्या. ज्या दिवशी त्यानं TV पाहिला त्या दिवशी इनामाचे म्हणजे बक्षिसाचे 100 रुपये ज्या दिवशी त्यानं TV पाहिला त्या दिवशी बक्षिसाचे इनामाचे 100 रुपये तर नाहीतच नाहीत, मात्र TV पाहिला म्हणून त्याला 25 रुपये हा दंड मात्र नक्की. 25 रुपये हा दंड. असं या सिद्धेचं एकूण नुकसान किती हो? तर 100 आणि 25 याची बेरीज 125 रुपये हे एकूण नुकसान. मग या 125 ना आता या 625 ला भाग द्या आणि हा भाग जातो 5 न, म्हणजे हे उत्तर अर्थात या सिद्धेशने 5 दिवस काय पाहिला? TV बघला किंवा पाहिला. ओके, हे या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक सी मध्ये लेकरांनो दर्शवलेलं आहे. ओके, संकीर्ण प्रश्नसंच ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंकांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल. ओके.